स्वराज्यनिष्ठेचे प्रतीक राजश्री कान्होजी नाईक जेधे देशमुख यांचा जो तालुक्याचे लोकप्रतिनिधी शंकर मांडेकर यांनी अवमान केलेला आहे, त्यांनी त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये त्या अवमानाचा अप्रत्यक्षरित्या कबुली दिलेली आहे की मी जे सांगितलं ह्या प्रस्तावाला मी मान्यता काही लोकांना विचारून, रणजित शिवतरे, विक्रम खुटवडे या व्यक्तींना तालुक्यातल्या विचारून मी मान्यता देईल असं सांगितलं. आणि एक वास्तविक लोकप्रतिनिधी या नात्याने त्यांनी द्यायचं का न द्यायचा हा निर्णय अधिकार त्यांचा असताना ह्या गोष्टी सांगितल्यामुळे आमच्याकडचं जे प्रस्तावाचं पत्र नेलं होतं ते आम्ही त्यांच्यासमोर ह्या प्रस्तावाला उपयोग नाही असं त्यांच्याकडून सांगितलं आल्यामुळे आम्ही तो प्रस्ताव चुरगळला. आणि तिथून आम्ही निघून तेच हे करत असताना त्यांच्याकडून जे शब्द वापरले गेले ते यापूर्वी आम्ही तुम्हाला स्पष्ट केलेलेच आहेत. ते शब्द त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी उच्चार केले नाही, फक्त प्रसंग घडला त्याच्याबद्दल त्यांनी मान्य केले की हा प्रसंग घडलेला आहे. फक्त त्यांनी जे शब्द उच्चारले त्या शब्द त्याच्या बाबतीत त्यांच्याकडे पुरावा आहे, त्यांनी पुरावा सादर करावा, आमची त्याला काही हरकत नाही. मध्ये तयार केलेली आहे. वंशज काय आता जेधे आडनावाची आहेत ते वंशजच, आम्ही काय त्यांना वंशज नाही असं मानत नाही.
प्रस्ताव फाडला असा आरोप केला होता.
प्रस्ताव फाडण्याचं कारण त्यांनी असं सांगितलं की तुम्ही हा जो प्रस्ताव दिलेला आहे त्या प्रस्तावाचा समाजाला काय उपयोग आहे, समाजाला काय उपयोग नाही. आणि मी माझी शिफारस द्यायची ती मी रणजित शिवतारे यांना विचारून तुम्हाला शिफारस देऊ अशा पद्धतीचं त्यांनी सांगितल्यामुळं आम्हाला त्या प्रस्तावाची किंमतच वाटली नाही ना. आणि त्यांनी स्वतः सांगितलं की मला राजश्री कान्होजी जेधे किंवा जे महापुरुष होऊन गेले किंवा छत्रपतींच्याबद्दल मला खूप आदर आहे हे सांगितलं. मग हे सांगत असताना त्यांच्याकडून जर कृती घडली असती, त्या प्रस्तावाचा त्यांनी आदर केला असता तर पत्र फाडायला आम्हाला लागलं नसतं. आणि पायदळी तुडवला हा जो त्यांनी सांगितले ते पायदळी तुडवलं वगैरे असा कुठलाही प्रकार घडलेला नाही. त्यांनी त्यांच्याकडे जो काही पुरावा असेल त्यांनी दाखवावा आणि त्याची खातरजमा आपण सर्वांनी करून घ्यावी.
ते नाही म्हटल्यानंतर आपण ते पत्र चुरगाळलं. थोडंसं आता आपण ज्या जेधेंनी वतनावर पाणी सोडलं त्यांचेच वंशज आहोत, स्वाभिमानी आम्हाला पण आहे. स्वाभिमानातूनच हे प्रकार घडला, त्याचा त्यांनी जास्त बाऊ करण्यात बी अर्थ नाही. त्याचा अर्थ असं की तुम्ही तिथं फंड देणार नाही का?
या संदर्भामध्ये ह्या पत्रकार परिषद झाल्यानंतर म्हणजे ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत हे पत्रकार परिषद पोहोचली त्यांच्या प्रत्येक बरेच जणांच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोचलेल्या आहे आणि ही त्या सगळ्यांनी असं मत व्यक्त केलेलं आहे की हा झालेला प्रकार दुर्दैवी आहे आणि याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. अशा स्वरूपातलं प्रतिक्रिया प्रत्येक म्हणजे ज्यांनी ज्यांनी ह्या पत्रकार परिषदे ऐकल्या, दोन्ही पत्रकार परिषदे ऐकल्या, त्या संदर्भात दोन्हीची त्यांनी त्या भूमिका आहे त्या भूमिकेचं मधून आपली जी भूमिका आहे त्याचं समर्थन केलेलं आहे.